मागच्या काही दिवसापूर्वी पाकिस्तानातल्या बलुचिस्तान प्रांतानं आपलं स्वातंत्र्य घोषित केलंय. त्यांनी भारताकडून अशी मागणी केली आहे की भारतानं बलुचिस्तानच्या स्वतंत्र असण्याला युनायटेड नेशन्समध्ये मान्यता द्यावी आणि बलुचिस्तानच्या हक्कासाठी भारतानंही आतापर्यंत अनधिकृतपणे बलुचिस्तानला आणि तिथल्या लोकांना नेहमीच पाठिंबा दिलेला आहे, मदत केलेली आहे. कारण बलुचिस्तान आणि भारत यांच्यामध्ये, किंबहुना बलुचिस्तान आणि महाराष्ट्र यांच्यामध्ये देखील एक सांस्कृतिक धागा आहे जो बलुचिस्तानला भारताच्या जवळ आणतो. तो म्हणजे बलुचिस्तान प्रांतातील आणि एक प्रकारे पाकिस्तानातीलच सर्वात महत्त्वाचं आणि मोठं मंदिर असणारं hinglajmatamandir. या हिंगलाज मातेची भारतात अनेक मंदिर आहेत. कोल्हापुर जिल्ह्यातल्या एका गावाशी सुद्धा या देवीचं नातं आहे. ते काय आहे ते आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. पाकिस्तानातल्या बलुचिस्तान प्रांतातल्या लासबेला या जिल्ह्यात हिंगोळ नदी वाहते. या हिंगोळ नदीच्या पश्चिमेच्या किनाऱ्यावर काही नैसर्गिक गुंफा आहेत. या गुफांमध्येच हिंगलाज मातेचं मंदिर आहे. वैदिक काळापासून किंवा किमान 2,500 ते 3,000 वर्षापासून हे मंदिर इथंच आहे असं सांगितलं जातं. या देवीचं हिंगलाज हे नाव या देवस्थानाच्या शेजारून वाहणाऱ्या हिंगोळ या नदीवरून पडलेलं आहे. या नावामागे हिंगाच्या व्यापाराचा काहीही संबंध नाही. काही ठिकाणी हिंगाच्या व्यापाराची देखील थेरी मानली जाते. भारत आणि पाकिस्तानमध्ये विखुरलेल्या 51 शक्तिपीठांच्या पैकी एक अत्यंत महत्त्वाचं असं हे शक्तिपीठ आहे. जसं आपल्याकडं कोल्हापूरला किंवा तुळजापूरला शक्तिपीठ आहेत, तसंच हे पाकिस्तानातलं एक शक्तिपीठ आहे ज्या ठिकाणी सतीच्या शरीराचं डोकं पडलं होतं. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाच्या शक्तिपीठांच्या पैकी एक आहे. फाळणीनंतर हा संपूर्ण भागच पाकिस्तानात गेल्यामुळं एक प्रकारे या प्रांताशी असणारा आपला संबंध तुटत गेला. पण तरीही आज पाकिस्तानात असणाऱ्या जवळजवळ 50 लाख हिंदूंच्या पैकी अनेक लोक या देवीच्या दर्शनाला दरवर्षी जातात. जसं हे हिंदूंसाठी अत्यंत महत्त्वाचं मंदिर आहे, तसंच बलुचिस्तानातल्या जिक्री baloch या मुस्लिम जमातीसाठी देखील हे महत्त्वाचं मंदिर आहे. हे लोक हिंगलाज देवीला नानी पीर असं म्हणतात. नानी म्हणजे आपल्या आईची आई आणि या मंदिराला नानी मंदिर म्हणून देखील ओळखलं जातं. याच जिक्री baloch लोकांनी खूप मोठ्या प्रमाणावर हे मंदिर पाकिस्तानच्या अत्याचारांपासून प्रोटेक्ट केलेलं आहे. या जिक्री baloch लोकांची संख्या या भागात साधारण 7 ते 7.5 लाख आहे. सध्या बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनात हे जिक्री baloch अतिशय उत्साहानं सहभागी होत आहेत. त्यामुळे बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याला त्यांची देवी नानी पीर म्हणजेच हिंगलाज देवी बळ देते आहे अशी त्यांची श्रद्धा आहे. पाकिस्तानात सर्वात जास्त हिंदू आहेत ते पाकिस्तानातल्या सिंध प्रांतात. त्यामुळे इथं जाणाऱ्या हिंदूंच्या पैकी जास्तीत जास्त लोक हे सिंधी हिंदू आहेत. स्वातंत्र्यानंतर पाकिस्तान सरकारनं मुद्दाम या भागाचा कोणताही विकास केला नाही. त्यामुळे या मंदिराला जाण्यासाठी 160 किलोमीटर चालत जावं लागायचं. आता सध्या काही वर्षांपूर्वी इथं मकरान कोस्टल हायवे झालाय, त्यामुळं तिथं जाणं थोडंसं सोपं झालंय पूर्वीपेक्षा. पण पूर्वी तिथंपर्यंत पोचायला दुसरा कुठलाच मार्ग नव्हता.
पाकिस्तानातल्या किरथर टेकड्यांमध्ये हे मंदिर आहे. त्यामुळे पूर्वीच्या काळी देखील या मंदिरापर्यंत पोहोचणं अत्यंत अवघड होतं, कष्टाचं होतं. त्यामुळं ज्यांची या देवीवर श्रद्धा होती अशा अनेक सिंधी लोकांनी, इतर व्यापारी लोकांनी जे जे या भागामध्ये गेले त्यांनी हिंगलाज देवीची मंदिरं आपापल्या भागात जाऊन बांधली. जसं मुंबईत उल्हासनगरला हिंगलाज देवीचं मंदिर आहे, कारण इथं मोठ्या प्रमाणावर सिंधी लोक आहेत. खारमध्ये हिंगलाज देवीचं मंदिर आहे. तसं राजस्थानमध्ये जयपूरमध्ये देखील हिंगलाज देवीचं मंदिर सिंधी लोकांनीच बांधलेलं आहे. सिंधी लोक हे व्यापारासाठी प्रसिद्ध आहेत. ज्या ज्या ठिकाणी ते व्यापारासाठी गेले त्या त्या ठिकाणी त्यांनी आपली देवी देखील ते घेऊन गेले. अशाच काही व्यापाऱ्यांनी, ज्यामध्ये सिंधी लोक देखील असू शकतात, काही शेकडो वर्षापूर्वी कोल्हापूरच्या दक्षिणेला असणाऱ्या सामानगडच्या जवळ एका टेकडीवर असंच हिंगलाज देवीचं एक मंदिर बांधलं. स्थानिक लोकांच्यासाठी या देवीचं नाव पडलं गुड्डाई देवी. याच हिंगलाज देवीचा गड म्हणून याच टेकडीच्या पायथ्याला जी पुढं पेठ निर्माण झाली, जे गाव वसलं, त्या गावाचं नाव पडलं गडहिंग्लज. काही लोक म्हणतात की गडहिंग्लजमध्ये गुड्डाई आणि हिंगलाज अशा दोन्ही देवींची नावं आहेत, म्हणून गडहिंग्लज असं नाव पडलं. पण दोन्हीपैकी कुठलीही थिअरी खरी मानली तरी एक गोष्ट खरी आहे की या देवीला आणि या गावाला जे नाव पडलं ते हिंगलाज देवीवरून पडलं. दोन्हीपैकी कुठलीही थिअरी खरी मानली तरी एक गोष्ट खरी आहे, ती म्हणजे गडहिंग्लज या गावाला नाव मिळालं ते याच हिंगलाज देवीवरून. कोल्हापूर जिल्ह्यातल्या अगदी महत्त्वाच्या 4-5 शहरांच्या पैकी गडहिंग्लज हे अतिशय नावाजलेलं एक विकसित असं टुमदार शहर आहे. जसं महाराष्ट्रात गडहिंग्लज आहे, तसंच महाराष्ट्रात अमरावतीजवळ हिंगलाजपूर नावाचं देखील एक गाव आहे. ते देखील असंच हिंगलाज देवीच्या नावावरून पडलेलं आहे. याशिवाय महाराष्ट्रात, कर्नाटकात, गुजरात अशा वेगवेगळ्या ठिकाणी हिंगलाज देवीची अनेक मंदिर आहेत. तुम्ही तुमच्याजवळ असं कुठलं हिंगलाज देवीचं मंदिर असेल तर ते आम्हाला कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही अशा कुठल्या मंदिरात गेला असाल तरी देखील सांगा. तुमच्यापैकी जर कोणी पाकिस्तानच्या हिंगलाज मंदिरात गेला असाल तर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण ती अत्यंत म्हणजे आश्चर्यकारक गोष्ट असणार आहे. पाकिस्तानातल्या हिंगलाज देवीला असं म्हणतात की नाथ संप्रदायातले गोरखनाथ देखील आपल्या एका यात्रेदरम्यान गेले होते. हे महाराष्ट्राचं आणि हिंगलाज देवीचं आणि बलुचिस्तानचं एक प्रकारचं ऐतिहासिक कनेक्शन आहे. अकबराच्या दरबारातल्या नवरत्नांच्या पैकी एक असणारे राजा तोडरमल हे देखील हिंगलाज देवीच्या दर्शनासाठी बलुचिस्तानमध्ये गेले होते. आत्ताच्या आधुनिक काळात सांगायचं तर भारताचे एक माजी परराष्ट्र मंत्री असणारे जसवंत सिंग हे 2006 साली हिंगलाज देवीला बलुचिस्तानमध्ये गेले होते. पाकिस्तानातल्या जवळजवळ 50 लाख हिंदूंचं श्रद्धास्थान असणारं hinglajmatamandir अतिशय दुर्लक्षित आहे. पाकिस्तान सरकारनं मुद्दाम या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सोय केलेली नाही. रस्ते नाहीत, हॉटेल्स नाहीत, राहण्याची इतर कुठली सोय नाही, या भागाबरोबर इतर भागांचं होणारं कम्युनिकेशन नाही. या भागाला मुद्दाम मागास ठेवलं गेलंय. अर्थात ही गोष्ट फक्त हिंगलाज मातेची नसून संपूर्ण बलुचिस्तानलाच पाकिस्ताननं अशा प्रकारे मुद्दाम घुसमटून ठेवलेलं आहे.
भारतीय लोकांना, भारतातल्या सिंधी लोकांना किंवा इतर हिंदू लोकांना या ठिकाणी जाण्यासाठी करतारपूर कॉरिडॉरच्याच धर्तीवर एक कॉरिडॉर निर्माण करावा असं वाटत असतं. भारतातल्या काही संघटनांनी अशा प्रकारची मागणी देखील केलेली आहे. अगदी भारतीय जनता पार्टीने देखील काही वर्षापूर्वी अशी मागणी केलेली होती. फक्त एक कॉरिडॉर या ठिकाणी करणं थोडं अशक्य आहे, कारण हे मंदिर बलुचिस्तानमध्ये म्हणजे बॉर्डरपासून खूप आत आहे. पण हिंगलाज मातेच्या मंदिरासाठी वेगळ्या प्रकारचा व्हिसा किंवा त्या व्हिसासाठी थोडं रिलॅक्सेशन या गोष्टींचा विचार करायला हरकत नाही. पण सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये संबंध अतिशय ताणलेले असल्यामुळं या गोष्टी होतील असं आम्हाला वाटत नाही किंवा आता त्या लगेच व्हाव्यात असं देखील आम्हाला वाटत नाही. पण या गोष्टींचा विचार केला जाऊ शकतो. पण भारताच्या दृष्टीनं अतिशय जवळ असणारं आणि जिथं सतीचं शिर पडलं असं एक महत्त्वाचं शक्तिपीठ पाकिस्तानमध्ये अडकलं, ही गोष्ट भारतासाठी एक दुःखद गोष्ट झाली. म्हणजे फाळणीच्या अनेक दुष्परिणामांच्यापैकी ही देखील एक. या देवीचा भारतावर असणारा प्रभाव या देवीची भारतात वेगवेगळ्या ठिकाणी असणारी अनेक मंदिरं बघितल्यावर आपल्या लक्षात येतो. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला हिंगलाज देवीबद्दल माहिती होती का? माहिती असेल तर ती आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काय वेगळी माहिती असेल तर ती देखील कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind.